नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सर्वच गृहिणींना वाटत असतं की भाजी ही टेस्टी व्हावी आणि घरातल्या सर्वांनीच ती आवडीने खावी, आपली तारीफ करावी, असं प्रत्येकालाच वाटत असतं. भाजी टेस्टी होण्यासाठी goda masala बनवणार आहे. तर हा goda masala एक चमचा जरी तुम्ही भाजीमध्ये घातला तर भाजीची टेस्टच बदलून जाते, अप्रतिम टेस्ट येते. तर हा नक्की तुम्ही करून बघा. एकदम स-, सर्वच गरम मसाल्यांचं वगैरे मेजरमेंट एकदम मी या व्हिडिओमध्ये परफेक्ट सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्हाला हा मसाला बनवताना बिलकुल काही अशी अडचण येणार नाही आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर हा करून बघा तुम्ही आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर तुम्हाला माझी एक विनंती आहे, आमचा दुसरा एक चॅनल आहे ऑर्गनाइज your home, त्या चॅनलवर जाऊनसुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा, तुमच्या खूप उपयोगी पडतील. त्यामध्ये घरातील आपली साफसफाई, सामान कसं ऑर्गनाईज करायचं हे सर्वच माहिती तुम्हाला पाहायला भेटेल. त्या चॅनलला सुद्धा तुम्ही व्हिजिट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लगेचच आपल्या या व्हिडिओला सुरुवात करू. तर मी goda masala बनवणार आहे, तर त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम धने घेतलेत. हे इंदोरी धने आहेत, असेच घ्यायचे, तेच खूप चांगले असतात. शंभर ग्रॅम सुकं खोबरं घेतलं आहे, तर हे खोबरं मी असं बारीक किसून घेतलं आहे. तर मसाला बनवताना असं खोबरं किसूनच घ्यायचं, त्यामुळे ते भाजताना व्यवस्थित भाजलं जातं. पंचवीस ग्रॅम बेडगी मिरची घेतली आहे, तर बेडगी मिरचीच वापरायची, ती चवीला पण चांगली असते आणि तिखट नसते, त्यामुळे मी इथे पंचवीस ग्रॅम घेतली आहे. तीळ घेतलेत, तर तीळ हे शंभर ग्रॅम आहेत. तीळ घेताना हे मी बिना पॉलिशचेच तीळ घेतलेत. त्याचबरोबर जिरे घेतलेत, तर हे आपले दररोजच्या जेवणात आपण जे जिरे वापरतो ते साधे जिरे आहेत, ते पन्नास ग्रॅम घेतलेत. तर इथे मी खसखस घेतली आहे, ती पंचवीस ग्रॅम आहे. त्याचबरोबर इथे पाच ग्रॅम तमालपत्र घेतलेत, पाच ग्रॅम हळद आहे, दोन चमचे हळद घेतली आहे मी. तुम्हाला पाहिजे ते इथे तुम्ही हळकूनसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर एक खडा हिंग घेतला आहे, एक तुकडा आहे खडा हिंगचा, तर तोसुद्धा पाच ग्रॅम आहे. दोन चमचे मीठ घेतले, तर इथे मी जाडं मीठ घेतले, खडा मीठ, तुम्हाला पाहिजे तर बारीकसुद्धा घेऊ शकता. आणि इथे मी दालचिनी घेतली आहे, तीसुद्धा पाच ग्रॅम घेतली आहे. तर ते असे तुकडे करूनच घ्यायचे, म्हणजे भाजायला थोडं सोपं जातं. त्याचबरोबर इथे जावित्री घेतली आहे पाच ग्रॅम, ते अशी दिसते. मोठी वेलची आहे, हिला मसाला वेलचीसुद्धा म्हणतात, ती पण पाच ग्रॅम घेतली आहे. शहाजिरं घेतलं आहे, हे खूप असं बारीक असतं, ते पाच ग्रॅम घेतलं आहे. त्याचबरोबर काळी मिरी घेतली आहे, तर काळी मिरीसुद्धा पाच ग्रॅम घेतली आहे. लवंग घेतली आहे पाच ग्रॅम. तर इथे दगडफूलसुद्धा मी पाच ग्रॅम घेतले. चक्री फूल घेतले, ते असं थोडं तोडून घेतले मी, त्यामुळे असं ते बारीक दिसते, ते सुद्धा पाच ग्रॅम घेतले. हे नागकेशर आहे, ते पाच ग्रॅम घेतले.
तर इथे मी तुम्हाला आता सर्व मसाल्यांचं असं प्रमाण दाखवलं आहे. तर यातील काही मसाले आपल्याला बिना तेल टाकता भाजून घ्यायचे आणि काही मसाले आहेत ते तेल टाकून भाजायचे. तर हे ताटामध्ये जेवढे मसाले ठेवलेत ते सर्व तेल टाकून भाजायचे आणि हे खाली ठेवलेले मसाले आहेत धने, खोबरं वगैरे ते बिन तेल टाकताच भाजायचे सर्व. तर आता सर्व मसाले लगेचच भाजून घेऊया. तर इथे मसाले भाजण्यासाठी मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. तर कढई पण चांगली गरम झाली आहे, त्यामध्ये आता धने घालूया. तर मसाले भाजताना हे नेहमी जाड बुडाचीच कढई घ्यायची, त्यामुळे मसाले व्यवस्थित भाजता येतात, जळत नाहीत पटकन. तर आता धने हे सतत हलवत आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनिट धने मी चांगले सतत हलवत भाजून घेतलेत. तर धने भाजताना असं सततच हलवायचे, त्यामुळे ते करपत नाही आणि सर्व बाजूने व्यवस्थित असे भाजले जातात. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल धन्यांचा कलरसुद्धा आता हलकासा चेंज झाला आहे, चांगले भाजून झालेत आणि सुगंधसुद्धा किचनभर मस्त असा दरवळतोय. तर धने आता काढून घेऊया. तर धने भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी आता तीळ घातलेत. तीळ घातल्यानंतर त्यामध्ये लगेच जिरे घालायचे. जिरे घातले, त्यामध्ये आता लगेच मी खसखस घातली आहे. तर जिरे, तीळ आणि खसखस हे एकत्रच भाजणार आहे मी, कारण तिन्हीलासुद्धा जवळजवळ सेमच टाईम लागतो भाजायला, म्हणून ते एकत्रच असं सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक एकसुद्धा असं सेपरेट भाजू शकता. खसखस, जिरे, तीळ हे मी तीन चार मिनिट चांगलं भाजून घेतले. तीळ आणि जिरे हे व्यवस्थितच भाजून घ्यायचं, कारण त्यामुळे मसाला हा चांगला टिकतो. आपण चांगलं व्यवस्थित भाजलं नाही तर मग मसाला खराब व्हायचे चान्सेस जास्त असतात, म्हणून तीळ हे व्यवस्थितच असं चांगलं भाजून घ्यायचं. तर तीळ, जिरे इथे तीन चार मिनिट व्यवस्थित भाजून झाले, ते आता काढून घेऊया. तर आता मिरची भाजून घ्यायची आहे, त्यासाठी आता मी मिरची कढईमध्ये टाकली आहे. तर मिरचीसुद्धा आता व्यवस्थित सतत हलवून भाजून घ्यायची आहे, कारण ह्या मिरच्या आता नरम असतात थोड्या, तरी पण मी असं उन्हाला सुकवून घेतलेले आहेत. तर हे सर्व गरम मसाले मी एकदा असं ऊन देऊन घेतले, तर मिरच्यासुद्धा मी उन्हामध्ये थोड्या वाळवून घेतल्या. तर इथे मी आता थोडे असे मिरच्यांचे काही तुकडे करते, कारण व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजेत. तर काही मिरच्या मोठ्या आहेत म्हणून मी त्यांचे असे दोन दोन तुकडे करून घेतलेत, त्यामुळे ते व्यवस्थित भाजले जातील. आता एक दोन मिनिट ह्या मिरच्या भाजून घेते चांगल्या, अशा कुरकुरीत झाल्या पाहिजेत.
तर मिरच्या इथे मी दोन तीन मिनिट चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतल्या, त्या आता काढून घेते. तर मिरच्या भाजून झाल्यानंतर जे आपण शंभर ग्रॅम खोबरं घेतलं होतं ते आता मी कढईमध्ये घातले. ते खोबरं मी किसून घेतले, त्यामुळे भाजायला एकदम सोपं जातं आणि पटकन भाजून होतं. आणि तुम्ही जर कापून घेतलं समजा तर ते तेल टाकून भाजा, कारण तेल टाकून भाजलं तरच ते मग व्यवस्थित भाजल्या जाईल आतपर्यंत. पण असं किसून घेतल्यामुळे आपल्याला बिलकुल असं तेल वगैरे टाकायची गरज पडत नाही. असं बिना तेल टाकताच हे खोबरं सतत हलवत भाजून घ्यायचं आहे, कारण हा goda masala आहे तो खोबरं आणि तीळ यावरतीच जास्त प्रमाणात डिपेंड असतो. खोबरं जर आपण खराब घेतलं आणि व्यवस्थित भाजलं नाही तर कालांतराने त्या मसाल्याला असा खवट वास येईल. त्यामुळं खोबरं हे भाजताना एकदम मस्त असं लाल होईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे, बिलकुल असं कच्चं ठेवायचं नाही. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल मी खोबरं एकदम सतत हलवत कसं एकदम लालसर होईपर्यंत भाजून घेतले. असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे मसालासुद्धा असा खूप दिवस चांगला टिकतो, बिलकुल असा खराब होत नाही. इथे बघा तुम्ही खोबरं मी किती असं छान भाजून घेतले, बिलकुल असं जळालंसुद्धा नाही आणि कच्चंसुद्धा राहिलं नाही. किती मस्त असं लाल कलरवरती भाजून घेतले. तर इथे खोबरं भाजून झाले, ते आता काढून घेऊया. तर तेल न घालता जे मसाले भाजायचे होते ते सर्व मसाले आपले भाजून झालेत. आता बाकीचे जे गरम मसाले आहेत ते सर्व असं तेल टाकून भाजायचे. त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तेल घातलं आहे कढईमध्ये. तर आता मी तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये चक्री फूल घालते. तर चक्री फूल आपले इथे पाच ग्रॅम आहे. चक्री फूल घातलं की लगेच नागकेशर घालायचं आहे, लवंग, काळी मिरी, दालचिनी, तिचे असे मी तुकडे करून घेतले दालचिनीचे, मोठी वेलची. ते टाकल्यानंतर सर्व आता तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, असं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर थोडंसं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये जावित्री घातली आहे, दगडफूल घातले, शहाजिरे. आणि शहाजिरे घातल्यानंतर आता सर्व मसाले व्यवस्थित उलटण्याने परतून घ्यायचे. इथे आता सर्व मसाले मी दोन ते तीन मिनिट चांगले भाजून घेतले तेलामध्ये. तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही थोडा अजून जास्त तेलाचा वापर करू शकता, पण मी इथे थोडं एक चमचाभरच तेल घातले. तेलामध्ये फक्त व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आणि तळून घ्यायचे असले तुम्हाला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी दोन तीन मिनिट चांगले मसाले सर्व परतून घेतले. त्यामध्ये आता खडा हिंग घालायचं आहे. तर हिंग मी असा फोडून घेतला आहे, त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले, मग तो चांगला असा भाजला जातो मसाल्यामध्ये. तर म्हणून असं हिंग फोडूनच घ्यायचा जरा. तर हिंग पण चांगला मी मसाल्यांमध्ये परतून घेतला आहे. तर मला इथे थोडंसं तेल कमी वाटतंय म्हणून मी अजून अर्धा पळी तेल टाकून घेतले.
तर मसाले दोन चार मिनिट चांगले परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये तेजपत्ता घालूया. तर ही तेजपत्ताची पानं खूप अशी मोठे आहेत तमालपत्र, तर ते त्या हाताने असे तोडून घालायचे म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. तर असे तुकडे करून घ्यायचे. तर तमालपत्र टाकल्यानंतर आता परत मसाल्यांमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. तमालपत्रसुद्धा असं कुरकुरीत झालं पाहिजे भाजून, एकदम असं कडक झालं पाहिजे, म्हणजे ते मिक्सरला व्यवस्थित वाटलं जातं. तर इथे सर्व मसाले मी एकदम असे स्लो गॅसवरतीच भाजून घेतलेत, त्यामुळे ते असे जळतसुद्धा नाही आणि व्यवस्थित असे भाजले जातात. जेवढे आपण गरम मसाले चांगले भाजू तेवढा त्याचा सुगंध छान येतो आणि मसालाही तेवढाच आपला चवदार होतो. तर इथं सर्व गरम मसाले मी आठ ते दहा मिनिट स्लो गॅसवरती चांगले भाजून घेतलेत आणि आता गॅस बंद केला आहे. तर गॅस बंद केल्यावर सुद्धा एक दोन मिनिट हे मसाले असेच आपल्याला परतून घ्यायचे, कारण कढई खूप अशी गरम आहे, त्यामुळे असं सोडायचं नाही, नाहीतर मसाले मग जळू शकतात, थोडेसे असे करपू शकतात. म्हणून असं एक दोन मिनिटसुद्धा परत तसंच आपल्याला हलवत राहायचं आहे. ते एक दोन मिनिट आता हे मसाले परतून झालेत. तर आपण जे पहिले मसाले भाजले होते ते आणि हे गरम मसाले आता संपूर्ण असे थंड करून घ्यायचे आणि नंतरच ते मिक्सर करायचे. तर इथे आता सर्व मसाले थंड झालेत, धने पण आता थंड झालेत. तर सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता धने वाटून घ्यायचे. तर धने इथे आपले वाटून झालेत. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल किती मस्त असे बारीक झालेत. तर असेच बारीक वाटून घ्यायचे. तर एवढे असे बारीक वाटल्यामुळे ते काही चाळायची वगैरे काही गरज पडत नाही, व्यवस्थित झालेत एकदम. आता वाटलेल्या धन्यांमध्येच मिरच्या घालायच्यात आणि वाटून घ्यायच्यात. तर इथे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मिरच्या कशा भाजून घेतल्यात मी. असं बोटाने दाबलं की लगेच असा तुकडा पडतोय, चांगल्या मस्त कुरकुरीत भाजून घेतल्यात. ते आता धना पावडर केली त्यामध्येच घालायच्यात आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायच्यात. तर इथे बघू शकता तुम्ही मिरच्यासुद्धा वाटून झाल्यात. तर मिरच्या आणि धने एकत्र केल्यामुळे बघा पावडरला कलरसुद्धा किती चांगला आला आहे आणि मस्त दोन्ही पण बारीक झाले. आता हे सर्व वाटलेले आहे ते एका ताटामध्ये काढून घेते. धने आणि मिरची वाटून झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण खोबरं भाजून घेतलं होतं ते घालूया. खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झालं की त्यामध्येच आपण तीळ, जिरे आणि खसखस भाजून घेतली होती ते घालायचे.
कारण खोबरं एकटंच आपण वाटलं तर ते खूप असं तेल सोडतं आणि सगळं असं एकत्र वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता खोबरं, तीळ, जिरे आणि खसखस हे मी वाटून घेतले. तर हे वाटताना मिक्सर असा थोडासा बंद चालू करत असं वाटायचं आहे, कारण आपण एकसारखं फिरवलं तर त्यामधून असं तेल रिलीज होतं आणि असं ओलं होतं मिश्रण, त्यामुळे थोडं असं बंद चालू करतच वाटायचं आहे. तर हे सर्व आपण पहिलं धने आणि मिरची वाटून काढली होती त्यामध्येच काढून घ्यायचं आहे. ते सर्व काढून झाल्यानंतर ते बाजूला ठेवायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता गरम मसाले वाटून घ्यायचे आहेत. तर इथे भाजलेले गरम मसालेसुद्धा आता चांगले थंड झालेत, ते आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि बारीक वाटून घेते. तर इथे पहा गरम मसालेसुद्धा आपले चांगले बारीक वाटून झालेत, छानच अशी बारीक पावडर झाली आहे. आता हे वाटलेले गरम मसाले आहेत ते पण पहिलं जे आपण बाकीचं साहित्य वाटलं होतं त्यामध्येच काढून घ्यायचे. तर इथे सर्व गरम मसाला मी काढून घेतला आहे. आता त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर मीठ घालायचं आहे. तर हळद मीठ घातल्यावरती सर्व असं मसाले एकत्र मिक्स करून घ्यायचे. तर थोडं आता मी हे चमच्याने मिक्स करून घेतलं, तर चमच्याने काही एवढं व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे आता ते हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व आता मिक्सरला आपण फिरून घेणारच आहे परत, पण हाताने पहिलं सुरुवातीला थोडं असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आता सर्व मसाले, हळद, मीठ हाताने मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर हा सर्व मसाला आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत एकदा एक दोन गरके घ्यायचे, फक्त जास्त असं वाटत नाही बसायचं आहे आता, फक्त हा मसाला व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यामुळं कसं होतं आपल्याला जास्त मिक्स करावं नाही लागत आणि एक जीव होतो हा मसाला चांगला. तर इथे मी आता अर्धा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे, तो आता मिक्सरला फिरवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्याची एक बॅच मी आता मस्त मिक्सरला फिरवून घेतली आहे. बघा मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे मसाला कसा एक जीव झाला आहे, एक संत झाला आहे, मस्त तयार झाला आहे मसाला. आता बाकीचा राहिलेला मसालासुद्धा मी असाच मिक्सरला वाटून घेते. तर इथे राहिलेला मसाला पण आपली दुसरी बॅच मस्त अशी वाटून झाली आहे, तो पण आता ताटामध्ये काढून घेतला आहे मी. तर इथे सर्व मसाला मिक्सरला वाटून झाला आहे, तर हाताने परत एकदा थोडासा मिक्स करून घ्यायचा, कारण हा मसाला वाटल्यावर थोडासा असा किंचित ओलसर होतो. तर अप्रतिम झाला एकदम मसाला, सुगंध एवढा दरवळतोय ना किचनमध्ये, खूप असा सुगंध सुटला आहे मसाल्याचा. तर इथे आपला छान असा भाज्यांची चव वाढवणारा चविष्ट टेस्टी goda masala तयार आहे. तर हा मसाला तयार झाल्यानंतर एखाद्या अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं तर मसाला हा खूप जास्त काळ चांगला टिकतो, खराब बिलकुल असा होत नाही.
तर हा मसाला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा काही गरज पडत नाही, बाहेरच चांगला टिकतो. तुम्ही कोणतीही भाजी करा, सुकी भाजी करा किंवा रस्सा भाजी करा, त्यामध्ये एक चमचा घाला, बघा भाजीची किती चव वाढते आहे. एकदम भाजी टेस्टीच होणार आणि घरातले सर्वच जण आवडीने खाणार, कोणतीही भाजी असू दे. तर इथे मी काचेच्या बरणीमध्ये आता हा goda masala भरून घेतला आहे. तर ही बरणी जरा छोटी आहे त्यामुळे सर्व मसाला काही बसला नाही, तर बाकीचा मसाला मी आता दुसऱ्या बरणीमध्ये भरून घेते. तर इथे आपला goda masala तयार आहे. खूपच टेस्टी झाला आहे, सुगंध अप्रतिम येतोय. तुम्ही नक्की करून बघा. आणि या व्हिडिओमध्ये मी मसाल्यांचे प्रमाण सर्व असं एकदम मेजरमेंट मापात सांगितलेले आहे. ते मसाला एकदम त्यामुळे टेस्टी होतो. तुम्ही असंच मेजरमेंट घ्या सर्व मसाल्यांचे. आणि आत्ता उन्हाळा लागला आहे तर हा मसाला तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. आणि भाजी केली तर ती अप्रतिमच होणार, घरातले सगळेजण तुमची तारीफच करतील भाजी खाऊन. तर एकदा तरी हा goda masala तुम्ही नक्की बनवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलसुद्धा प्रेस करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला आमचे येणारे सर्वच नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर परत भेटूया अशाच उपयोगी आणि मस्त छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.